नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सन्मा आपले सर स्वागत करतो. आपला हा प्लॉट आहे चौथ्या नंबरचा. उघडून एक दोन दिवस झाले, तर पहिला स्प्रे त्याला झालाच आहे. अहो सॉरी, उघडून एक दोन दिवस नाही झालं, कालच उघडला आहे, आज दुसरा दिवस आहे त्यामध्ये त्याचा. काल आपण त्याला काय केलं, संध्याकाळ वेळ असल्यामुळे आपण त्याला काल टॉनिकचा स्प्रे दिला त्याला, त्यात कुठल्याही कीटकनाशक बुरशीनाशक वापरलं नाही. तर मग आपण त्यामध्ये आत काय करणार आहोत, तर त्याच्यावरती कुठल्याही कीड कीड रोगाचा प्रादुर्भाव नाही आणि कुठं कुठं थोडा भुरीचा प्रादुर्भाव दिसायला आहे. त्यातले जे जुनी पान आहेत एकदम नॉर्मल, एक दोन एखादा टक्का, त्यामुळे आपण त्यासाठी आपण स्प्रे करणार आहोत. तर मग स्प्रेमध्ये आपण काय केलं आहे, <clears throat> त्यामध्ये बायो तीनशे तीन हे नाव कीटकनाशक घेतलं आहे आणि सोबत इंडेक्स पावडर. आता हे इंडेक्स पावडर जे आहे ते भुरीसाठी स्पेशल आहे आणि बायो तीनशे तीन आपल्या नागाळीचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा बाकी कुठल्याही प्रकारच्या रसशुकळीचा प्रादुर्भाव होऊ नये पिकाला, एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण आधीच फवारणी करून घेतोय. किडीचा कुठलाही प्रादुर्भाव नाही, पण एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण आधीच फवारणी करून ठेवतोय, जेणेकरून आपल्या पिकामध्ये चांगला रिझल्ट येईल आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळण्यास मदत होईल. चला तर आपण आपलं स्प्रेइंग चालू आहे, पाहूया. आपण आवडतं नोझल आहे, फ्लॅट पेन नोझल, त्याने फवारणी चालू आहे. फवारणी चांगली प्रकारे उत्तम बसण्यासाठी आपण त्यामध्ये काय केलं, सिलिकॉन बेसचं स्टिकर टाकले आणि साधारणपणे एक लिटर पाण्यास आपल्याला बायो तीनशे तीन एक मिली आणि जे इंडेक्स पावडर ते पण एक लिटर पाण्याचे एक मिली आणि वीस लिटर पाण्यासाठी आपण साधारणपणे सात ते आठ मिली स्टिकर टाकले. स्टिकर नाही वापरते चालेल, कारण कसं आहे स्टिकरची काही आवश्यकता नाही त्याला. अशी आपली उत्तम प्रकारे फवारणी चालू आहे. भुरीचा पण प्रादुर्भाव आहे कुठं कुठे, जास्त नाही, एक टक्क्यामध्ये आहे. बाकी जर कोणी शेतकरी मित्रांना काही समस्या असल्या कोणत्या पिकाबद्दल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.